जय टायगर भैया.
हा जय टायगर बोला.
ते आणलं होतं
हम्म.
तर काय पेशंट आहे असून पण पेशंट नसून पण येऊ देत नाही आतमध्ये.
कुठं?
डिग्रसमध्ये, इथं यवतमाळ जिल्ह्यामध्ये.
तो आत का नाही येत?
काय म्हटलं?
आत का नाही घेऊ लागले तसं?
हात घेत आहेत पण ते कसं माहिती आहे का, इथं आईला थोडी तकलीफ आहे, हातामध्ये हात मोडला.
काय झालं?
हात मोडला आईचा.
बर.
तर आई रडत आहे. तर मी म्हटलं एका पेशंट हां हां
कोणत्या गव्हर्नमेंटला आहे का कोणत्या हॉस्पिटलला आहे?
इथं खड्डा हॉस्पिटल, गड्डा हॉस्पिटलला, गव्हर्मेंट हॉस्पिटल.
गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे का?
हां.
तर पेशंट आतमध्ये घेऊन लागलं का?
आतमध्ये पेशंट घेत आहे पण तिथं आई रडत आहे ना, त्याच्यामुळे मला पण कसं काजून वाटत आहे.
तर अडचण काय नेमकी?
आईचा हात दुखत आहे आणि आई रडत आहे, म्हणजे हात मोडला.
हा त्याचा डॉक्टर नाही का मग?
आहे ना, तिथं चालू नाही मी खड्डा गड्ड्याच्या दुकानामध्ये, त्याच्यामध्ये हॉस्पिटलमध्ये.
म्हणजे डॉक्टर काय म्हणताय?
म्हणजे आतमध्येच जाऊ देत नाही ते कंपाऊंडर.
तुम्हाला का?
हां.
तुम्हाला आत नाही जाऊ देत? द्या बरं त्यांना मग.
हो. शुभम भैया टायगर.
हं? हॅलो,
हॅलो,
बोला दादा.
हां नमस्कार सर, शुभम भाई राजपूत बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्राच्यामधून.
बोला ना.
ते थोडं घ्या ना त्यांना आतमध्ये, थोडं इमर्जन्सी पेशंट आहे त्यांचं.
दादा पेशंटच खूप आहेत रे आमच्याजवळ. घेतो आम्ही, हरकत नाही.
हो पण तो थोडं आहे आहे थोडं घ्या, थोडं ॲडजस्टमेंट करा त्यांना.
कसं आहे पाहतो काय झालं. काय झालेलं आहे दादा पेशंट? कधी पडलेलं आहे का? दोन तीन दिवस झालेले दादा त्यांना.
हां
दोन तीन दिवस झालेले आहे म्हणजे त्यांच्याकडून.
हो पण थोडं घेऊन जा ना आतमध्ये, थोडं इमर्जन्सी जरा तकलीफ होऊ लागली त्या पेशंटला.
घेतो आम्ही त्यांना. हो हो, ठीक आहे.
हो घ्या आतमध्ये घ्या थोडं.
हां, झाला भाई दवाखाना.
हां
पाटील, आपल्याला जायचं आता वावरात.
झाला म्हटलं दवाखाना.
घेतलं का आतमध्ये?
तुम्हाला म्हातारं पैसे
हा, घेतलं घेतलं.
झालं ना काम?
हा, झालं झालं.
बरं बरं बरं,
शर्यत येते.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके welcome. नाही काय अडचण नाही. हां.
ते.